अंमळनेर तालुक्यातील शेतकऱ्यांना अत्याधुनिक शेतीसह सेंद्रिय शेतीसाठी प्रोत्साहन मिळावे यासाठी जय जिनेंद्र शेतकरी उत्पादक कंपनी स्थापन करण्यात आली आहे. या कंपनीचे शेअर विक्रीचा शुभारंभ करण्यात आला आहे. शेतीमालाला हमीभावापेक्षा जास्त बाजारभाव, प्रक्रिया उद्योग, शासनाच्या विविध योजना, कृषी योजना, विमा ठिबक, दादरचे बायो प्रोडक्ट, सेंद्रिय भाजीपाल्यासह विविध योजना आणल्या आहेत. मजुरांची कमतरता लक्षात घेता कंपनीने ड्रोन यंत्रणा उभारली आहे. केळी, ऊस, कापूस, मका, भाजीपाला विविध पिकांवर फवारणी करता येणार आहे. सभासदांना खते, बियाणे, फवारणी औषध, अवजारे यावर सूट मिळणार आहे. तज्ज्ञ मंडळींचे मार्गदर्शनही मिळणार आहे. शासनाच्या विविध योजना या कंपनीच्या माध्यमातून मिळेल. यासाठी शेतकऱ्यांनी या संस्थेचे सभासद व्हावे. सभासद संख्या मर्यादित असल्याने जे अगोदर येतील त्यांनाच सभासद केले जाईल, असे कंपनीने म्हटले आहे. संपूर्ण जळगाव जिल्ह्यात ही प्रगत तंत्रज्ञान असलेली संस्था आहे. सेंद्रिय शेतीसाठी ऑर्गेनिक लायसेन्स या कंपनीला मिळाले आहे. हा भाजीपाला विकण्यासाठी पुणे येथे शासनाने परवानगी दिली आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना मोठा फायदा होणार आहे. सभासद होण्यासाठी 7050709057 या क्रमांकावर संपर्क साधावा.